नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Technical Guruji Maharashtraमध्ये. शेतकरी मित्रांनो, मला कॉल आणि व्हॉट्सअपद्वारे भरपूर शेतकऱ्यांचे मॅसेज येत होते की सर या याद्या आल्या आहेत जे पैठण तालुक्याच्या आहे अतिवृष्टीच्या. तर मित्रांनो, यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत की ह्या याद्या ज्या आहेत तर ह्या याद्या फक्त अशा शेतकऱ्यांच्या आहेत की ज्यांचे पिकाचे नुकसान झाले होते की अतिवृष्टीमुळे जे 2024मध्ये जे अतिवृष्टी झाली होती ना पावसामुळे, तर त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते ना, तर त्या शेतकऱ्यांचे नाव ह्या याद्यात समाविष्ट केलेले आहेत. तर याच्यामध्ये असे शेतकरी आहेत की ज्यांचा सर्वे झाला आहे, जे कृषी अधिकारी व कृषी सहाय्यकचे यांच्याद्वारे जे सर्वे झाला होता, तर त्याच शेतकऱ्यांचे नाव ह्या यादीमध्ये आलेले आहेत. आता जे राहिलेले उर्वरित शेतकरी आहेत तर यांचे नाव पुढच्या यादीमध्ये येणार आहे. जसं की ज्यांचं आता तुम्ही जसं तलाट्याकडे डॉक्युमेंट दिले असतील बघा, Aadhaar card, PAN card, bank passbook, तर हे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील, त्याच्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये समाविष्ट केले जातील. आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की याची eKYC कशी करायची.
मी सीताकडे मग मी आलो गावात 5 मिनिट.
तर eKYC करण्यासाठी तुम्हाला जवळील सेतू केंद्रावरती जायचं आहे, तुमचे आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल घेऊन.
आलो आणखीन. हॅलो.
त्याच्यानंतर आता KYC तुमची OTPवर होईल आणि तुमच्या अंगठ्याच्या ठसेवर पण होते. तर तुमची eKYC झाल्यानंतर तुमचे 2 ते 4 दिवसामध्ये तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे क्रेडिट केले जातील. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे आहेत की गव्हर्नमेंटकडून जे पण पैसे येणार ते डायरेक्टली लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होणार, त्याला म्हणतात DBT. तर हे DBT तुमचं लिंक असणं आवश्यक आहे बँक खात्याला. आता जर बऱ्याच शेतकऱ्यांचं DBT link नाही आहे तर तुम्हाला लिंक करण्यासाठी तुमच्या ज्या बँकेत अकाउंट आहे तिथे जाऊन तुम्हाला DBT link करून घेणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमचे हे पैसे जमा होतील. यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचा हे प्रश्न आहे की सेतू केंद्रावाले किती फी घेतील. तिथं तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही आहे, कारण सरकारकडून 30 रुपये कमिशन प्रत्येक सेतू केंद्रावाल्याला दिले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असल्यास कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला तुमचे नाव चेक करायचे असले तर तुम्ही डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, आपल्या जी फाईल आहे त्याची लिंक दिलेली आहे, ती लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली ती PDF download करू शकता पैठण तालुक्याची. किंवा माझ्याकडे एक आकतवाडा, सोलनापूर, रहाटगाव, करंजखेडा, बालानगर आणि आडूळची यादी मी वेगवेगळी करून PDF खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की ती डाउनलोड यादीमध्ये आता नाव चेक करायला भरपूर शेतकरी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यासाठी पूर्ण यादी चेक करायची गरज नाही. मी तुम्हाला ड्राईव्हचं एक ऑप्शन सांगतो, त्याच्यामधनं तुम्ही डायरेक्टली सर्च करून तिथून तुमची डायरेक्टली नाव चेक करू शकता डायरेक्टली. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी प्रोसेस सांगतो, ती प्रोसेस करा तुम्ही. तर बघूया पुढील प्रोसेस काय करायची. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे नाव यादीत चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जिथे तुमची यादी आहे त्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तर आता मी माझी यादी माय फाईल्समध्ये आहे, तर माय फाईल्सवरती मी क्लिक केले आहे आणि डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, इथे पाहू शकता तुम्ही अतिवृष्टी अनुदान यादी पैठण तालुका, याच्यावरती मी क्लिक केलं. आता इथं भरपूर ऑप्शन येतात, तर तुम्हाला ओपन विथ ड्राईव्हवरती क्लिक करायचं आहे. आता ड्राईव्हवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं वरती अतिवृष्टी अनुदान यादी पैठणच्या साईडला बघा सर्चचं ऑप्शन दिलं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर फाइंड येतं आहे. फाइंडमध्ये तुमचं कीबोर्ड ओपन होईल. कीबोर्डमध्ये तुम्हाला आता एक्झाम्पल मी टाकत आहे उत्तम देवराव डोईफोडे. तर आता मी इथं काय करेल, उत्तम देवराव डोईफोडे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथे एक कलरमध्ये येत आहे बघा, मी झूम करून दाखवतो, उत्तम देवराव डोईफोडे. तर इतके सोप्या पद्धतीने तुम्ही स्वतःचे नाव सर्च करून डायरेक्टली इथे यादीत नाव चेक करू शकता. तर मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही पंचनामा कोड आला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं गावाचे नाव आणि शेतकऱ्यांचे नाव पूर्ण एकदम व्यवस्थित येत आहे. तर मित्रांनो, असे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही गुगल ड्राईव्हच्या माध्यमातून सर्चमधून तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की आमच्याकडे गुगल ड्राईव्ह नाही आहे, आता हे कुठून घ्यायचे, याच्यामध्ये कसं बघायचं. तर मित्रांनो, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल ड्राईव्ह ॲप्लिकेशनची लिंक डायरेक्टली दिलेली आहे. तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून Google drive application Google play स्टोअरवरून directly install करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही हाच नाही तर तुम्ही इतर कोणत्या पण PDFचे यादी जी आहे, जी मोठी आहे, तुमचे नाव सर्च करायला तुम्हाला खूप अडचण येत आहे, तर तुम्ही डायरेक्टली ह्या ॲपमध्ये जाऊन सर्चमध्ये क्लिक करून तुमचे नाव अगदी सोप्या पद्धतीने सर्च करू शकतात. तसेच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर, आता हे पैसे जमा कसे झालेत, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे काहींचे एकरी 2500 रुपये जमा झालेत, काहींचे 3000 झाले, काहींचे 5000 पण झाले आहेत. तर हे कशामुळे झाले तर मी सांगतो तुम्हाला. हे जे तर तुमच्या शेतामध्ये जेव्हा कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी अधिकारी जेव्हा सर्वे करण्यासाठी आले होते तर त्यावेळेस जी टक्केवारी दाखवली गेली तुमच्या पिकाचे जे नुकसान झाले, जसं की त्यांनी काही जणांची 80%, काही जणांची 50%, काहींचे 60% अशा इतर प्रकारे नुकसान दाखवली गेली आहे. आणि ही जे यादी आहे तर ही यादी कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडे पाठवली गेली होती. तर यानुसार हे पैसे दाखवत आहे. तुम्ही जेव्हा KYC केली तर ती जी प्रिंट आली आहे त्याच्यावरती दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला सरकारकडून येणाऱ्या सर्व योजनांची माहिती अचूक मिळेल, जी यूट्यूबर इतर यूट्यूबर सांगत नाही. आणि मी माझा नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तुम्ही डायरेक्टली मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. मी तुम्हाला अचूक माहिती आणि व्यवस्थित माहिती तुम्हाला सांगेल. कारण काय होतं की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना जर माहिती आज चुकीची मिळाली तर तुम्हाला भरपूर ठिकाणी जावं लागते ऑफिसला, कार्यालयामध्ये, की तहसील कार्यालय झाले, पंचायत समितीचे झाले, की तिथं सांगत पण नाही शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला डायरेक्टली कॉल करू शकता आणि माझ्याकडनं तुम्ही व्यवस्थित माहिती घेऊ शकता. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण त्यांच्यापर्यंत ही माहिती आपली व्यवस्थित पोहोचेल आणि ते इतर योजनांच्या लाभापासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.